नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत अष्टपैलू पु ल देशपांडे हा सुंदर आणि प्रेरणादायी पाठ. जर तुम्हाला हा पाठ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहूया पु ल देशपांडे परिचय. पूर्ण नाव पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. जन्म आठ नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस, मुंबई. मृत्यू बारा जून दोन हजार, पुणे. पु ल देशपांडे हे मराठी साहित्यातील अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. ते एकाच वेळी लेखक, नाटककार, दिग्दर्शक, अभिनेते, संगीतकार, विनोदीकार आणि व्याख्याते होते. त्यांच्या लेखणीतून वाहणारा विनोद हा केवळ हसवणारा नाही, तर जीवनातील गोड तिखट अनुभवांची झलक दाखवणारा आहे. त्यांच्या काही प्रसिद्ध साहित्यकृती म्हणजे व्यक्ती आणि वल्ली, बटाट्याची चाळ, असामी असामी, गणगोत, आपुलकी. पु ल देशपांडे यांनी अनेक नाटकांचे दिग्दर्शन केले आणि चित्रपटांमध्ये अभिनयही केला. त्यांच्या कथा आणि लेखनातून सामान्य माणसाचे भावविश्व, वास्तव आणि विनोद यांचा सुंदर संगम दिसतो. त्यामुळेच त्यांना ओळखले जाते महाराष्ट्राचे लाडके पु ल म्हणून.
पुलस्पर्श होताच दुःखे पळाली, नवा सूर, आनंदयात्रा मिळाली, निराशेतूनी माणसे मुक्त झाली, जगू लागली, हास्यगंगेत न्हाली. सुप्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकरांनी पुलंविषयी काढलेले वरील गौरवोद्गार अगदी सार्थ आहेत. पु ल देशपांडे कोण होते असे विचारण्यापेक्षा काय काय होते हे विचारणे संयुक्तिक होईल. लेखक, नाट्य, ललित, प्रवासवर्णन, भाषणे, पटकथा, दिग्दर्शक, कवी, संगीत दिग्दर्शक, उत्तम खवय्ये, जाणकार श्रोते, शिक्षक आणि एक छान उमदा माणूस असे ऑल इन वन व्यक्तिमत्व माझ्या पाहण्यात तरी नाही. अष्टपैलू पु ल देशपांडे यांचा जन्म एकोणीसशे एकोणीसमध्ये मुंबईतील गावदेवी या भागात झाला. त्यांचे बालपण जोगेश्वरी येथील सारस्वत कॉलनीत गेले. त्यांनी पार्ले टिळक विद्यालयात शालेय शिक्षण घेतले आणि नंतर पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात आणि सांगलीच्या विलिंग्डन महाविद्यालयात ते शिकले. त्यांचे वडील हे अडवाणी कागद कंपनीत दीडशे रुपये पगारावर फिरते विक्रेते होते. देशपांडे लहानपणापासून धष्टपुष्ट होते. वयाच्या दुसऱ्याच वर्षी ते पाच वर्षांच्या मुलाएवढे दिसत होते. ते हुशार होते आणि सतत काही ना काही करत असत. आजोबांनी लिहून दिलेले आणि पुलंनी पाठ केलेले दहा पंधरा ओळींचे पहिले भाषण पुलंनी वयाच्या पाचव्या वर्षी त्यांच्या शाळेत हावभावांसहित खणखणीत आवाजात म्हणून दाखवले. सात वर्षे असे भाषणं केल्यानंतर वयाच्या बाराव्या वर्षापासून देशपांडे स्वतःची भाषणं स्वतःच लिहायला लागले आणि इतरांनाही भाषणे, संवाद लिहून देऊ लागले.
लोकांच्या वागण्यातील विसंगती आणि हास्यास्पद गोष्टी हेरून पु ल त्या लोकांच्या नकला करायचे. म्हणून घरी कोणी आले असताना पुरुषोत्तम जवळ नसलेलाच बरा असे आईला वाटे. एकोणीसशे सदतीसपासून नभोवाणीवर पु ल देशपांडे छोट्या मोठ्या नाटिकात भाग घेऊ लागले. बटाट्याची चाळ हे त्यांचे विनोदी पुस्तक प्रसिद्ध आहे. शाळेत असल्यापासूनच ते भावगीते गायचे आणि गीतांना चाली लावायचे. बटाट्याची चाळ नावाचे त्यांचे पुस्तक सर्वांना खूप आवडले. केवळ विनोद म्हणून त्यात बाष्कळपणा येऊ न देता हसवत हसवत त्यांनी मानवी जीवनातील कारुण्याचा पदर नकळत आपल्या लेखनातून उलगडून दाखवला. त्यांच्या लेखनातील सर्वच पात्रे ही सर्वसामान्य स्तरातील आणि दैनंदिन जीवनाचा भाग असलेलीच अशी आहेत, म्हणून ती वाचणाऱ्याला आपलीशी वाटतात. त्यातून होणारी विनोद निर्मिती आनंद देऊन जाते, तर कधी आपसूक डोळ्यांच्या कडा ओलावतात. पुलंनी आपल्या आयुष्यात देश परदेशात भरपूर प्रवास केला. या प्रत्येक प्रवासात त्यांनी भेटलेल्या माणसांचे वेगळेपण शोधले, ते त्यांच्या लेखणीत अवतरले. परदेशात भेटलेल्या माणसांच्या स्वभाववृत्तीच्या सूक्ष्म वर्णनासह त्या व्यक्तिरेखाही त्यांनी अपूर्वाई, पूर्वरंग, यावे त्यांच्या देश इत्यादी प्रवासवर्णनातून त्यांनी साकारल्या. पु ल यांचे चित्रपट, नाटके, एकपात्री प्रयोग सर्वच गोष्टी लोकांना आनंद देणाऱ्या, ताजेतवाने करणाऱ्या ठरल्या. एक मात्र महत्त्वाचे, पुलंचा शब्दनिष्ठ कोटीनिष्ठ विनोद हा अभिजात होता. तो कुणालाही दुखावणारा, कुणाच्याही व्यंगावर बोट ठेवणारा नव्हता. शब्दाशब्दांवर ते लीला या कोट्यांची सफाईदारपणे करत. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे कोट्याधीश हे पुस्तक होय, जे वाचकाला मनसोक्त हसवते. पु ल यांच्या स्वभाव निरीक्षणाच्या अचूकतेतून व्यक्ती आणि वल्ली साकार झाले. मानवी स्वभावाचे वैविध्यपूर्ण पैलू उलगडून त्याच्या आयुष्यातील दुःखाची हलकी किनार आपल्यापर्यंत पोहोचवण्याची पुलची शब्दकिमया काही औरच होती. याच पुस्तकातील नारायण हे पात्र तर आपल्या मनाच्या कोपऱ्यात चिरकाल स्थान मिळवून जाते. तीच गोष्ट पुलच्या गणगोत पुस्तकाबाबतही सांगता येते. ही व्यक्तिचित्रे वाचत असताना कळत नकळत ती आपल्या भोवतालची, आसपासची वाटू लागतात. पुलच्या प्रत्येक पुस्तकातील प्रत्येक माणूस आपल्या परीने वेगळा आहे. पु ल शाळेत असल्यापासूनच भावगीते गायचे आणि गीतांना चाजी लावायचे. कॉलेजमध्ये असताना पु ल गायकांना साथ करीत. पु ल पेटी वाजवत, त्यांचा भाऊ रमाकांत तबला आणि मधुकर गोळवलकर सारंगी वाजवत होते. देणाऱ्याचे हात हजारो बुबळी आमुची झोळी या उक्तीचा प्रत्यय पुलबाबत येतो. साहित्य लेखनातून, अभिनयातून, नाटकातून पुलंनी जे पैसे कमावले आणि ज्या समाजाने त्यांच्या कलेचा आदर म्हणून त्यांना दिले, त्याच समाजालाच पुलंनी ते सभार परत केले. त्यांच्या शोधकवृत्तीमुळे कुणी अडचणीत आहे वा आजारपणासाठी पैसे हवे आहेत असे कळले की पुलंचा मदतीचा हात तेथे पोचत असे. रुग्णालये, मुक्तांगण, शैक्षणिक संस्था, रक्तपेढ्या सर्वांना गरजेच्या वेळी त्यांनी भरभरून मदत केली. अशा थोर दात्याचे निधन बारा जून दोन हजार रोजी झाले. तेव्हा नभोवाणीसह मासिके, वृत्तपत्रे, साप्ताहिके, वर्तमानपत्रे या सर्व प्रसारमाध्यमातून त्यांच्यावर आदरांजलीपर, संस्मरणपर लेखन केले गेले. या सर्वांनी पु ल एक आनंदयात्री असा गौरव केला. विविध कलांच्या क्षेत्रात वावरताना जो आनंद पु ल यांना मिळाला तो त्यांनी सर्वांसाठी मुक्तपणे उधळला. पाठ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.